महात्मा फुले जनआरोग्य योजनेआड जो भ्रष्टाचार माजलाय त्याचा सूत्रधार मास्टरमाइंड कोण असं म्हटल्यावर पंढरपूर विभाग डोळ्यासमोर येतो. पाहुयात वृत्तमालिका महात्मा फुले योजनेचे मारेकरी भाग तीन.
महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून जिल्ह्यात मोठा भ्रष्टाचार बोकाळला आहे. थर्ड पार्टी असणाऱ्या पॅरामाऊंट कंपनीचे अधिकारी आणि संबंधित रुग्णालयाच्या संगनमतानं लाखो रुपयांची वर कमाई दिसून येते. गरीब गरजू रुग्णांची जितकी पिळवणूक कराल तितका अधिक पैसा पॅरामाऊंट कंपनीचे जिल्हाप्रमुख, समन्वयक, मेडिकल ऑफिसर, सुपरवायझर यांच्या घशात जातोय. महिना एक एक लाखाची ही वर कमाई आहे. अर्थात हा एका हॉस्पिटलकडून मिळणारा मलिदा आहे. जिल्ह्यात अशी शंभर रुग्णालयं आहेत. खाण्यात येणाऱ्या पैशाचा विचार केला तर तुमचं आमचं डोकं चक्रावून जाईल. संबंधित पॅरामाऊंट कंपनीचे अधिकारी इतके निर्ढावलेले आहेत की आमचं कुणी काही वाकडं करू शकणार नाही अशी भाषा वापरण्यात येते. अर्थात ही मोठी साखळी आहे आणि त्याची पाळंमुळं इन सोलापूर न्यूज चॅनल खणून काढत आहे. एखाद्या रुग्णालयात पेशंट एका वेगळ्या परिस्थितीतून जात असतो. गरजू लोक महात्मा फुले योजनेविषयी विचारणा करतात. अशावेळी हॉस्पिटलनं हात वर करायचे, त्याला या पॅरामाऊंट कंपनीच्या लोकांनी साथ द्यायची, बदल्यात मोठ्या आकड्यांचे पैसे गिळायचे, असा धंदा राजरोसपणे सुरू आहे. ज्या साखळीनं हा धंदा बसवला आहे त्याचा आका असणार, रेकॉर्ड ब्रेक भ्रष्टाचाराचा सूत्रधार असणार हे तर उघड आहे. आता हा सूत्रधार, हा आका कोण असं म्हटल्यानंतर पॅरामाऊंट कंपनीच्या पंढरपूर विभागाकडं पाहिलं जातं. दर्शक हो, विशेष बाब म्हणजे ज्या वेळेपासून इन सोलापूर न्यूज चॅनलनं महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे मारेकरी ही वृत्तमालिका सुरू केली तेव्हापासूनच या आकाच्या सूत्रधाराच्या हस्तकांनी थेट पंढरपूर गाठल्याची माहिती मिळते. आता हे कुठं जरी गेले तरी ते स्वतःचा बचाव करू शकणार नाहीत आणि यांना पैसे पुरवणाऱ्या हॉस्पिटलची सुद्धा खैर नाही हे उघड आहे. तर महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे जे मारेकरी आहेत त्यांचा आका कोण हे आधी जाणून घेऊया. मध्यंतरी भोसे इथं महाशस्त्रक्रिया शिबिर पार पडलं. अनेक मान्यवर तिथं होते. यामध्ये एक नाव विशेष चर्चेतील होतं, ते म्हणजे डॉक्टरांचं. आता तुम्ही पदवीवर जाऊ नका, कारण हे महाशय डॉक्टर नाहीत, तरी देखील या कार्यक्रमात त्यांनी आपला डॉक्टर म्हणून सन्मान करून घेतला.
पदवीधर असणारे हे महाशय डॉक्टर बनून समोर आले काय आणि आणखीन त्यांनी कुठलं रूप घेतलं काय, सगळंच पचतं याची त्यांना खात्री आहे. तर या महाशयांकडं पॅरामाऊंट कंपनीची पंढरपूर, माढा आणि सांगोल्याची जबाबदारी आहे. हे महाशय पंढरपूरला आले कसे याची सुद्धा एक चांगली कथा आहे. हे महाशय अकलूजला सुपरवायझर असताना विशिष्ट रुग्णालयाला मोठ्या प्रमाणात सवलत देण्यात आली होती. ती कशाच्या बदल्यात देण्यात आली हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण सगळंच पचतं यावर विश्वास असणाऱ्या या महाशयांच्या अंगलट हे प्रकरण आलं. एम डी इंडिया कंपनीकडून चौकशी केली असता संबंधित हॉस्पिटलनं रुग्णांकडून पैसे उकळल्याचं समोर आलं. हे हॉस्पिटल सस्पेंड देखील झालं. आत्ताच्या कार्यपद्धतीनुसार याच महाशयांनी ठिकठिकाणी आपल्या मर्जीतील आरोग्य मित्र नेमलेत. अल्पावधीतच हे व्यक्तिमत्व नावारूपाला आलं. गाड्या त्यांच्या दिमतीला उभ्या राहिल्या. दिमाखात लग्न सोहळे झाले. हे सगळं कसं शक्य झालं यासाठी बुद्धीला अधिक ताण देण्याची गरज नाही. पण म्हणतात ना, अति तिथं माती. ही वेळ नक्कीच आली आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे मारेकरी यामध्ये आणखीन एक नंबर लागतो, तो म्हणजे बार्शी विभागातील सावकाराचा. त्यांचा कारनामा पाहूया उद्याच्या बातमीपत्रात.